आणि मला माझ्या ओबीसी भावांना आणि खुल्या वर्गातील भावांना हेच सांगायचंय, तुमच्या अधिकाराचा रक्षक, एक सेवक, एक शिपाई म्हणून मी आहे. कोणी सुद्धा पॅनिक व्हायची गरज नाही. मला अनेकांचे फोन येत आहेत. कोणतीही बॅकडोर एंट्री असा प्रकार कायद्याच्या संहितेमध्ये नाही. आणि पुरेपूर मी तुमच्या एक गोष्ट आपल्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो की कायद्यामध्ये व्हॅलिडिटी नावाचा प्रकार आहे, कायद्यामध्ये 2000चा कायदा आहे. आणि त्याही पुढे जाऊन मला सांगायचं आहे की अशा प्रकारची एंट्री, बॅकडोर एंट्री कायद्यामध्ये तरतूद नाही. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती BH Marlapalle साहेबांनी स्पष्टपणे डिसिजन दिलेला आहे की कुणबी भाऊ जे मराठवाड्यातले आहेत ते कुणबी भाऊ हे मागास कुणबी नाही आहेत, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तो कायदा आहे. आणि मला असं वाटतंय की सरकार असो किंवा जरांगे असो, हे कायद्यापेक्षा कोणी सुद्धा मोठे नाहीत. त्याच्यामुळे डंके की चोट पे फक्त चर्चा होऊ शकते, अशा प्रकारच्या नोटिसेस दिल्या जाऊ शकतात, परंतु कोणत्याही प्रकारे कोणीही अधिकारी जे आहे अगोदर मार्लापल्ले साहेबांची जजमेंट बघेल आणि त्याच्यानंतरच सर्टिफिकेट. मला सांगा, कालपासून जरांगे बोलत होता, काय बोलत होता की म्हणत होता की 37 लाख प्रमाणपत्र वाटण्यात आले. मला सांगा, तुम्ही 3700 प्रमाणपत्र सुद्धा दिले जाऊ शकत नाहीत. हे 37 लाख प्रमाणपत्र माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो पहिला निकाल लागला म्हणजे SEBC म्हणजे ओबीसीच्या संदर्भात ते प्रमाणपत्र आहेत. त्याच्यामुळं दिशाभूल करून घेऊ नये आणि अशा प्रकारच्या स्टंटबाज आंदोलकांना मला वाटतंय की फार जास्त त्याच्यावर बोलून वेळ वाया घालण्याचं काही कारण नाही. जरांगे पाटलांचं ज्ञानच काय मला माहिती नाही. Jarange Patil कोणत्या लॉ कॉलेजमधून पास झालेले आहेत किंवा जरांगे पाटलांनी कोणत्या विषयात डॉक्टरेट केलेली आहे किंवा जरांगे पाटलांनी कोणती याचिका दाखल केलेली आहे. हा, मराठा समाजामधले अनेक विद्वान लोकही आहेत, त्यांनी म्हणलं तर वेगळी गोष्ट आहे. विनोद पाटील असतील किंवा दत्ताभाऊ पाथरीकर असतील, ही मोठी माणसं आहेत, त्यांनी म्हणलं एखाद्या वेळेस तर मी समजू शकतो. परंतु जरांगे काय म्हणताय याच्यावर तुम्ही पत्रकारांना म्हणजे काय म्हणतात ते TRP मिळू शकतंय, परंतु आमच्यासारखी कायद्याचं पुस्तक वाचणारी माणसं मात्र आमच्या मर्यादेत काम करणारे आहोत. की ब्लड रिलेटिव्हचा अर्थ काय? आजोबा कोण आहे? डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे? बाप कोण आहे? डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे? चुलत भाऊ कोण आहे? डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे? काही नवीन नाही, सगळं जुनंच आहे कायद्यातलं. त्याच्यामुळं हे जो कायद्याचा जो प्रकार आहे, ह्या कायद्याच्या प्रकाराला सूक्ष्मपणे अभ्यास केला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की याच्यामध्ये फार हुरळून कोणी जाण्याची गरज नाही. आणि माझ्या ओपनमधले भाऊ असतील त्यांच्या जागा मी कमी होऊ देणार नाही, त्याचबरोबर ओबीसीतले भाऊ असतील त्यांनी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही. संविधानाचं पुस्तक आपल्या सोबत आहे, असं काही गैर होऊ दिला जाणार नाही. आणि सरकारचं दायित्व आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गैर ओबीसींसोबत असेल किंवा ब्राह्मणांपासून ते खुल्या वर्गातील सगळ्या गुणवंतांपर्यंत असेल, कुणासोबत सुद्धा गैर होणार नाही, याची काळजी सुद्धा सरकारने घेणे आवश्यक आहे.
भुजबळ साहेबांनी जे सांगितलंय की ईडब्ल्यूएस पासून मराठा समाज वंचित होत आहे, जिथे 10% जागा स्पष्ट होत्या त्या जागांपासून मराठा समाज वंचित होत आहे, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न ओबीसी मधून मला सांगा प्रमाणपत्र कसे मिळणार? ओबीसी मधून प्रमाणपत्र मिळणं हे दुर्लभ गोष्टी आहेत. कारण म्हणजे भुजबळ साहेबांनी थोरातांची जजमेंट जर वाचली तर एकही तहसीलदार, मला सांगा कोण तहसीलदार आहे आज? मला सांगा, जे जरांगेंच्या बाबतीमध्ये तुम्ही चॅनलवाल्यांनी मुलाखत घेतली, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, 35व्या सेकंदला त्यांनी काय सांगितलं परवाच्या दिवशी? त्यांनी सांगितलं की 32,000 नोंदी. तुमच्या पत्रकारांनी विचारल्या काय ते 52 लाख, किती 52 नाही 54 लाख, 54 लाख. त्याच्यावर त्यांनी काहीच बोलले नाही, कारण त्या ज्या नोंदी आहेत त्या एकूण जे महाराष्ट्रातले जे खरे म्हणजे मागास एसईबीसी आहेत, कुणबी आहेत, त्यांच्या संदर्भातले आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की राजकारण्यांनी राजकारण करावं, परंतु म्हणजे संविधानिक विषयाला घेऊन आणि खास करून म्हणजे याच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये गलिच्छ राजकारण करू नये, सगळ्यांची जिम्मेदारी आहे. माझ्या मराठा भावांनी सुखरूप आपल्या घरी जावं, कारण ते सुद्धा माझा श्वास आहेत. आणि हेच म्हणेल की ह्या पुढं पुस्तक वाचा, वाचाल तर वाचाल, नाहीतर चुकीच्या मार्गानं एनर्जी, चुकीच्या मार्गानं वेळाचा अपव्यय, चुकीच्या मार्गानं स्वतःला त्रास करून घेणं आहे. या व्यतिरिक्त जरांगेच्या आंदोलनात फार जास्त आहे असं मला वाटत नाही.
तुमचं हे.